चालून पाय थकायला नको म्हणून डोकं चालवतो तो खरा माणूस. आनंदी दिसणाऱ्या व्यक्तीला दुःख नसतेच असं नाही, फक्त त्यांना दुःखाशी दोन हात करण्याची कला जमलेली असते. काळजी आहे असं दाखवणे आणि खरोखरच काळजी असणे यात देखील खूप मोठा फरक असतो. अपमानाच्या पायऱ्यावरूनच ध्येयाचा डोंगर चढायचा असतो, कारण जर अंधारच नसता तर चमकणाऱ्या ताऱ्यांना काहीच किंमत उरली नसती. जर नशीब काही चांगले देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीने होते आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीनेच होते. प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊन जगा, कारण गेलेली वेळ परत येत नाही आणि येणारी वेळ कशी येईल सांगता येत नाही. स्वार्थासाठी व कामापुरती जवळ आलेली माणसे काही क्षणात तुटतात, पण विचारांनी व प्रेमांनी जुळलेली माणसे आयुष्यभर सोबतच राहतात. खूप जास्त अडथळे येऊ लागले की समजावं आपण यशाच्या अगदी जवळ आहोत. ज्याच्याजवळ उमेद आहे तो कधीच हरू शकत नाही. मिठासारखं झालं आहे आयुष्य, लोक चवीनुसार वापर करून घेतात. आपली चांगली वेळ जगाला सांगते की आपण काय आहोत, परंतु आपली वाईट वेळ आपल्याला सांगते जग काय आहे. आयुष्यातील काही निर्णय चुकत नसतात, तर ते शिकवत असतात. नाही जमणार असा विचार करत बसण्यापेक्षा करून बघू म्हणत केलेली सुरुवात म्हणजे यशस्वी होण्याचं पहिलं पाऊल. लक्ष्याशिवाय मार्ग नाही, ध्येयाशिवाय जीवन नाही. आपली काळजी ती व्यक्तीच जास्त घेते जी आपल्यावर जीवापाड प्रेम करते. अखंड यशाने आपले जीवनातील एकच बाजू कळते, दुसरी बाजू कळण्यासाठी अपयशाची गरज असते. संयम ठेवा, संकटाचेही दिवस जातील. आज जे तुम्हाला पाहून हसताय ते उद्या तुमच्याकडे पाहतच राहतील. ज्या भीतीला आपण समोर जाणार नाही त्या आपल्या मर्यादा बनून जातात. प्रत्येकाच्या जीवनात कधी ना कधी अशी वेळ नक्की येते जिथे कोणाच्या सल्ल्याची नाही तर कोणाच्या तरी सोबतीची गरज असते. निवडलेला रस्ताच सुंदर असेल तर थकून जाण्याचा प्रश्नच उरत नाही, भले सोबत कोणी असो वा नसो. म्हणून नेहमी आयुष्यात सुंदर रस्ते निवडा व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.